सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्रेनच्या छतावर चढलेल्या एका तरुणाला भाजले, वाशी रुग्णालयात उपचार सुरू. सोमवारी संध्याकाळी वाशी स्थानकावर वडाळाहून पनवेलला जाणाऱ्या ट्रेनच्या छतावर एक तरुण जळालेल्या अवस्थेत आढळला. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी त्याला वाशी येथील महानगरपालिका रुग्णालयात दाखल केलं. त्याची प्रकृती अजूनही गंभीर आहे. दरम्यान त्या तरुणासोबत कंपनीचे ओळखपत्र सापडले. त्यावर त्याचे नाव अंकुर पांडे असे लिहिले आहे. हा तरुण ट्रेनच्या छतावर आढळला आहे. त्यामुळे ओव्हरहेड वायरमध्ये अडकून तो जळाला असावा असा संशय आहे. ओळखपत्रात मोबाईल नंबर नसल्याने त्याच्या कुटुंबातील सदस्यांचा अद्याप शोध लागलेला नाही. पोलिसांचे पथक त्याच्या कुटुंबातील सदस्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. CCTV कॅमेरे तपासून तो तरुण कोणत्या स्टेशनवर ट्रेनमध्ये चढला हे देखील पोलीस शोधण्याचा प्रयत्न करत आहेत.